नमस्कार मंडळी, तर आपल्यातल्या बऱ्याच जणांना न आवडणारी भाजी म्हणजेच कारलं. आपल्या ताटात जर कारल्याची भाजी असेल तर आपण ती हळूच ताटातून बाहेर सारतो. हे जरी खरं असलं तरी कारलं हे आरोग्याच्या दृष्टीने खूप गुणकारक आहे. म्हणूनच आज आपण कारल्याचा खूप दिवस टिकणारा एक चटपटीत पदार्थ बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी इथं मी 3 ते 4 ताजी ताजी कारली घेतलेली आहेत. आता वजनी म्हणाल तर ही पाव किलो कारली मी इथं घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर ही कारली आपल्याला स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आहे. तर इथं मी कारली स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. आपण आता ही मिठामध्ये भाजून घेऊया, म्हणजे यावरती जो काही ओलसरपणा शिल्लक राहिलेला असेल ना तर तो सुद्धा निघून जाईल. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये मी 1 वाटी मीठ घालतेय. आता हे मीठ ना मी बरेच पदार्थ बेक करण्यासाठी वापरलेलं आहे, त्यामुळे याचा रंग थोडासा काळसर वाटतोय. त्यानंतर हे मीठ चांगलं पसरवून घेतेय. तर इथं आपलं हे मीठ चांगलं पसरवून झालं की हे मीठ आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. तर इथं आपलं हे मीठ चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण कारली ठेवून घेऊया. मिठामध्ये कारले ठेवून झालं की गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला ही कारली 2 ते 3 मिनिटं चांगली भाजून घ्यायची आहे. यापेक्षा खूप जास्त कारलं आपल्याला भाजायचं नाहीये. मिठामध्ये कारलं भाजल्यामुळे काय होईल ना, एक तर पदार्थाला चव छान येईल, दुसरं म्हणजे पदार्थ जास्त दिवस टिकेल, लवकर खराब होणार नाही, कारण मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे आपला पदार्थ लवकर खराब होत नाही. 1 ते 1.5 मिनिटानंतर ही कारली आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला पलटी करून घेऊया. तर इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि कारल्याचा ओलसरपणा गेलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही कारली आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्हाला कारलं मिठामध्ये भाजायचं नसेल तर हेच कारलं तुम्ही स्वच्छ धुवून झाल्यानंतर 1 तासभर उन्हामध्ये ठेवलं ना तरी सुद्धा चालेल. कारली आपली पूर्णपणे थंड झाली की ही कारली आपण चिरून घेऊया. तर अगोदर आपण हा देठाकडचा भाग कट करून घेऊया. त्यानंतर हा शेंडाही कट करायचा आहे. त्यानंतर कारल्याच्या आपल्याला अशा मोठ्या फोडी करून घ्यायच्यात. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर हे कारलं आपल्याला पुन्हा मधोमध चिरून घ्यायचं आहे आणि याच्या बारीक फोडी करून घ्यायच्यात. हे बघा अशा पद्धतीने.
हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळी कारली चिरून घेऊया. कारल्याच्या फोडी आपल्या करून झालेल्या आहेत. आता यामध्ये घालूया 1 चमचा भर मीठ. आता हे घातलेलं मीठ आपल्याला कारल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. मीठ आपलं कारल्यामध्ये चांगलं मिक्स करून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि अर्धा तास आपल्याला ही कारली चांगली मुरू द्यायची आहे. तर इथे आपलं कारलं चांगलं मुरतंय तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा धने घालायचे, त्यानंतर 1 चमचा जिरे घालूया, त्यानंतर पाव चमचा ओवा, त्यानंतर पाव चमचा मेथी दाणे यामध्ये घालायचे, त्यानंतर 2 मोठे चमचे मोहरीची डाळ यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरमधून जाडसर असं फिरून घेऊया. त्यासाठी मिक्सरचं भांडं आपल्याला पूर्णपणे कोरडं घ्यायचंय, ओलसर भांडं घ्यायचं नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हे सर्व साहित्य आपण यामध्ये घालूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं जाडसर फिरून झालेलं आहे. हे बघा, इतकं जाडसर मी फिरून घेतलेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 गड्डी सोललेला लसूण घालायचा आहे. त्यानंतर 2 इंच आल्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर एक छोटी वाटी चिंच घेतलेली आहे, यामध्ये घालूया. आता चिंचेऐवजी तुम्ही लिंबाचा रस, कच्ची कैरी किंवा आमचूर पावडर घेतली ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर एक गुळाचा खडा यामध्ये घालूया. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि हे सर्व साहित्य आपल्याला जाडसर असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं फिरून झालेलं आहे. हे बघा, इतकं जाडसर मी फिरून घेतलंय. आता हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इकडे अर्धा तास झालेला आहे आणि आपलं कारलंही छान असं मुरलेलं आहे. हे बघा, कारल्याला असं पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला काढून टाकायचंय, म्हणजे कारल्यामधला कडवटपणा कमी होतो. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे कारलं पिळून यामधलं सगळं पाणी काढून टाकायचंय.
तर कारलं पिळून एवढं पाणी आपलं निघालेलं आहे, हे बघा. आता ह्या पाण्याची आपल्याला काहीच आवश्यकता नाहीये, हे पाणी आपण टाकून देऊया. आता ह्या पिळलेल्या कारल्यामध्ये आपल्याला तयार केलेला मसाला घालायचा आहे. त्यानंतर फिरवलेली चिंच घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथं मी पाव किलो कारली घेतली होती, त्यासाठी आपल्याला 15 ग्रॅम मीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालूया. त्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे. 1 चमचा हळद. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपले सगळे मसाले कारल्याला चांगले लावून झाले की आपण हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथं मी 1 वाटी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. तुम्ही शेंगदाणा तेलाऐवजी मोहरीचं तेल घेतलं ना तरी सुद्धा चालेल. आपण आता हे तडका पॅनमध्ये काढून घेऊया. आता हे तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता हे गरम तेल आपल्याला कारल्यावर घालायचंय, पण त्या अगोदर यामध्ये आपण अर्धा चमचा हिंग घालूया. तेल घालून झालं की याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आपलं हे कारल्याचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. आपण आता हे पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपलं हे लोणचं पूर्णपणे थंड झालेलं आहे. लोणचं पूर्णपणे थंड झालं की स्वच्छ कोरड्या हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. महिना ते 2 महिने छान असं टिकतं, अजिबात खराब होत नाही. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.